श्री गुरुदत्त टूर्स अँड ट्रॅव्हल्स आमच्याकडे सर्व प्रकारचे ए सी नॉन ए सी टेम्पो ट्रॅव्हलर मिनी बस तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस ट्रेन एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंचाहत्तर स्लॅश सात प्लॉट नंबर सतरा यू नंबर कोनार्क पार्क पाचगाव कोल्हापूर प्रोपरायटर दत्तात्रय पाटील मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस धन्यवाद कोल्हापूर मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेसच्या डब्याला आग ट्रेनमध्ये पंधराशेहून अधिक प्रवासी कोल्हापूर मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये एक तांत्रिक बिघाड झाल्यामुळे गाडीला आग लागल्याची घटना घडली या घटनेनंतर ट्रेनमध्ये एकच खळबळ उडाली मात्र रेल्वेतील प्रवाशांनी वेळीच प्रसंगावधान राखून रेल्वेतील ट्रेन ओढली आणि रेल्वे तात्काळ थांबवण्यात आली हातकलंगले आणि रोकडी दरम्यान पंचंगा पुलाजवळ ही घटना घडली अचानक रेल्वेच्या ए सी एम टू मध्ये आग लागली आणि आग लागल्यामुळे एकच खळबळ उडाली प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेस ट्रेन क्रमांक सतरा चारशे बारा हातकलंगले ते रोकडी दरम्यान पंचंगा पुलाजवळ अचानक आग लागली ट्रेनमध्ये आग लागताच प्रवाशांनी प्रसंगावधान राखून गाडीची चेन ओढली यानंतर पाहिलं असता एम दोन या बोगीच्या चाकाला घर्षणामुळे आग लागल्याचं निदर्शनास आलं गाडीतील ही आग सिलेंडरने विजवून तात्काळ ही गाडी मिरजेकडे रवाना झाली आणि मिरजेमध्ये रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी या बोगीची पाहणी करून गाडी सुस्थितीत असल्याची खात्री केल्यानंतर तब्बल एका तासाने ही गाडी मुंबईकडे रवाना झाली कोल्हापूर स्थानकावरून ट्रेन सुटल्यानंतर वळीवडे स्थानकाच्या काही किलोमीटर अंतरावर आगीची ही घटना घडली आहे प्रवाशांनी साखळी ओढून गाडी थांबवली व गाडीतून उड्या मारल्या आणि सुरक्षित स्थळी जाऊन प्रवासी थांबले या गाडीचे इंजिन नदी शेजारी थांबल्यामुळे अनर्थ टळला सागळी ओढल्यानंतर जर गाडी नदीवर थांबली असती आणि प्रवाशांनी थेट नदीमध्ये उड्या घेतल्या असत्या तर मोठी दुर्घटना घडली असती तसेच मिळालेल्या माहितीनुसार मुंबईसाठी कोल्हापुरातून रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटाच्या दरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस निघते यामध्ये अनेक आमदार खासदार सेलिब्रिटी यांचा समावेश असतो तसेच आज तर चक्क पंधराशेहून अधिक प्रवासी ट्रेनमध्ये होते तसेच या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून रात्री ट्रेनची पूर्ण तपासणी करण्यात आली त्यानंतर ही ट्रेन रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास मुंबईच्या दिशेने पुढे नेण्यात ने आली दरम्यान ट्रेनला आग लागल्याचं कळताच प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण होतं लोकिरा न्यूपसाठी गणपती शिंदे